हा, प्राध्यापक उत्तम कामते सर, नमस्कार.
<chuckles> नम नमस्कार सर, नमस्ते नमस्ते.
न- नमस्कार.
<chuckles>
काय झालं की आपला व्हिडिओ आता मी चॅनल सबस्क्राईब केलं आणि तिथं स्क्रीनवर आलेला नंबर तुमचा मी सेव्ह केला.
हां हां हां. हां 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 हां.
चला म्हटलं बोलून घेऊया जरा.
<chuckles> सर भारी वाटलं, खर खरोखर आनंद झाला.
बिझी आहात का?
तुमचा नंबर मी अ, हुडकत होतो, पण तुमचा नंबर मला मिळाला, खूप आनंद झाला मला.
अच्छा, क्या बात आहे.
<chuckles> होय, होय.
अ, नाही बिझी आहात का म्हटलं?
नाही नाही, आहे घरीच आहे, बोला की, बसलोय निवांत.
हा, अच्छा अच्छा. काय चाललंय बाकी?
अगदी सर निवांत आहे बघा, आनंदी. मराठी विषय.
तो आपलं क्वालिफिकेशन काय आहे ते सर?
माझं M A B Ed SET आहे.
M A B Ed आणि सेट मराठी काय?
होय, Marathi M A B Ed SET आहे, टी ई टी पण पास आहे ह्या प- परवाची.
बर.
होय.
अच्छा, एम ए बी एड आहेत का?
होय, आणि सेटनेट आहे, काय असं म्हणजे चांगलं क्वालिफिकेशन आहे. आहे.
असं.
होय.
बरं, माझ्या माहितीत जर कुठं काय मला मिळाली माहिती संदर्भ पोस्ट कुठं वॅकंट असली तर मी आपल्याला लगेच त्वरित कॉन्टॅक्ट करेन.
हां. हो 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 हो, अगदी अगदी.
हा, काय अडचण नाही. आणि तुमचं चॅनेलही सबस्क्राईब केलेलं आहे मी आता.
हो हो हो, thank you sir.
तर त्या त्याच्यावर कधीतरी मी थोडंसं लिखाण करीनच.
हो हो, एक सुरुवात म्हणून मी ती युट्यूबला केली, आता आपली ओळख व्हावी थोडक्यात.
असं असं असं.
हां, पण इथून पुढं जे आपलं जे काम आहे ते स्मार्ट पद्धतीने होईल.
नाही, चांगलं आहे.
माझं ॲप्लिकेशन पण नवीन आता अ, मी लॉन्च करून घेतलं आहे, पन्नास हजार दिलेलं आहे त्याला प्राईस.
क्या बात आहे. बर.
होय, त्या होय त्या ॲप्लिकेशनमध्ये सगळे लेक्चर्स असतील किंवा सगळं जे असेल तर त्या ॲप्लिकेशनमध्ये मिळेल.
हा. वा, सुंदर.
होय होय, सगळ्या महाराष्ट्रातले विद्यार्थ्यांना, अ, भारत जे हिंदीचे काही टीचर मी आता इन्व्हाइट करणार आहे, इंग्लिशचे पण, तर ते ऑल इंडियाचे पण लोक त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व होऊ शकतील किंवा त्यांना त्याचा फायदा होईल.
फायदा होऊ शकतो, बरोबर आहे.
होय होय.
हम्म हम्म हम्म.
आणि हा सर तुमचा आशीर्वाद आहे. मी तुमचं मी भाषण सर, मी सावंतवाडी कॉलेजला आलो होतो धीरज देसाई सरांच्या बरोबर गाडीमधून.
हो ना. <laughs> असं काय ते. हो हो हो. आ, गाडीमधून आले होते तुम्ही, बरोबर आहे.
हां, अजून माझ्या सर तुम्ही लक्षात आहे.
हा.
तुम्ही आज मला अजून डोळ्यासमोर मला दिसताय की तुम्ही माझ्याशी बोलत आहात.
हो काय? अरे क्या बात है सर.
त्या व्याख्यानाचा माझ्यावर परिणाम झाला, पण मला असं वाटत होतं की आपण ज्यावेळी चांगलं काहीतरी करू किंवा आपले चांगल्या ठिकाणी आपण जाऊ शकणार, त्यावेळीच आपण सरांशी संपर्क साधू शकतो.
हा. असं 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 असं.
हो, असं वाटलं. मी तुमच्या सर शाळेमध्ये पण येऊन गेलो होतो, तुमचे दिंडेवाडीची तिथं आहे ना हायस्कूल?
आता हा, नाही नाही, मी सध्या मी रायगडला आहे सर.
रायगडला आहे का?
हा, प्राचार्य म्हणून आता मी रायगडलाच आहे.
हो हो हो, हां हां हां.
काय तर अ, माझी पण शाळा खूप मोठी आहे, जवळपास तेराशे विद्यार्थी आहेत.
हां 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 हां.
चाळीस एक स्टाफ आहे माझ्याकडे आता.
हां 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 हां.
आणि हे अ, रौप्य महोत्सवी झालेले आहे, म्हणजे आता सव्वीसाव्या वर्षात पदार्पण केले, सिल्वर जुबिली.
हो हो.
हा, चांगली आहे संस्था, चांगली आहे आणि बेस्ट आहे अगदी.
हां हां हां. हो हो. <chuckles> चालेल.
आता अलीकडेच काय झालं, तुमची प्रतिक्रिया वाचली ती, म्हटलं मग त्यावेळी जरा मग डोक्यात आलं की म्हटलं सरांना मी बघितलंय बघितलंय, पण म्हटलं आता नंबर सरांचा कसा मिळवायचा.
हां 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 हां. हां हां हां.
मग मी तुमचं युट्यूब चॅनलवर जरा सर्च केलं तर मला स्क्रीनवर तुमचा मोबाईल नंबर दिसला, तात्काळ तो सेव्ह केला आणि म्हटलं आता बोलून घेऊया सरांशी.
हां हां हां. हो हो.
फॅमिली माझी छोटी आहे, दोन आई-बाबा दोघे आणि मी.
हा
आणि हव्या बहीण एक आहे, ते आपले अ, सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अमोल ठाकूर.
हा हा बर हा.
हां, त्यांच्याकडे ती काम करून कॉलेज करते.
अच्छा.
हो, हो. म्हणजे ती कामाची एक आम्ही ते लावून घेतलं अंगाला.
नाही पाहिजेच ते काम.
होय, ते फुकट कुणीतरी दिलं किंवा असं म्हणायला नको.
नाही नाही नाही, त्याला किंमत नाही राहत.
होय, होय.
बरोबर आहे.
म्हणून आम्ही धीरज देसाई सरांच्या पण स्टेशनरीत मी काम करत होतो.
अरे हा हा.
होय आणि तिथून मग अ, मला त्यांनी धीरज देसाई सरांचं पण सर मी खूप आभार मानतो. कारण माझ्याशी होय, माझ्यासाठी त्यांनी चांगलं हे केलं.
नाही, चांगला माणूस आहे, प्रश्नच नाही.
मला कोल्हापूर फिरून दाखवलं. आपल्या स्वतःच्या गाडीमधून अ, कोकणामध्ये नेलं.
अरे क्या.
मोठे-मोठे आमदार लोकं असतील, पुढारी लोकं असतील, त्यांच्याकडे मला त्यांनी म्हणजे त्यांच्याबरोबर मला बसायला दिलं.
हो.
हे म्हणजे भाग्यवंत समजतो सर स्वतःला.
नाही नाही, प्रश्नच नाही. आणि तो माणूस ग्रेट आहे सोडा.
होय, होय.
प्रश्न नाही.
होय, होय. आणि त्यांचं ते वागणं, बोलणं मोठ्या लोकांच्या बरोबर, ते त्याचा मला इफेक्ट झाला माझ्यावरती.
हा हा
मी सरांना काही बोलू शकलो नाही. कारण ते चांगल्या सातारा सैनिक स्कूलचे विद्यार्थी ना ते.
हा. हो हो.
आणि ते तुमच्या तुमच्याशी मला संपर्क झाला सरांच्यामुळं.
बरोबर आहे. होय की होय होय.
होय. अशी चांगली-चांगली माणसं मला मिळालीत बघा.
हो. अगदी अगदी अगदी. नाही नाही, तुमचं व्यक्तिमत्वच लोभस आहे सर, काय प्रश्न नाही.
<chuckles> हां, हां.
आणि तुमच्या प्रतिक्रियेवरनं, तुमच्या विचारावरनच लक्षात आलं, मला मोह आवरेना, म्हटलं नाही एकदा बोलायला लागेल सरांशी.
हो, हो. नाही, मला खूप आनंद झाला सर.
म्हणून मग
मी तुमचा फोन सर्च करत होतो. अ, आणि अ, अ, तर तुमचा बघा मी किती नशीबवान समजतोय मी तुमची एक तासापूर्वी आता एक पंधरा मिनिटापूर्वी अ, आठवण चांगली केली.
हा हा. <chuckles>
आता वाचन चालू असताना.
हो हो हो.
तर तुमचा फोन आला.
अच्छा
मी तो फोन तुमचा सेव्ह करून ठेवणार सर.
अच्छा, चालेल ना.
<chuckles>
आणि काय झालं की ते शिक्षण संक्रमणामध्ये माझा एक लेख लागला.
हां, हां.
आता तो कसा आहे की शिक्षण संक्रमण हे मासिक आता काय मी तुम्हाला सांगायला पाहिजे असं काही नाही. माध्यमिक, उच्च माध्यमिक रा- राज्याच्या बोर्डाकडनं ते प्रकाशित होणार आणि असं ते आहे.
होय, होय, होय सर. हां, हां.
आणि त्याच्यामध्ये कसं आहे सर की तुम्ही अ, शंभर जर अर्ज केले तर त्यातला एका दुसरा रिव्ह्यू कमिटी असते ना त्यांची, स्ट्रॉंग आहे एकदम.
हां, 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 हां.
वाक्य आणि वाक्य तपासतात ते.
हो, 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 हो.
आणि ते त्यांच्याकडे एक सॉफ्टवेअर आहे, त्या सॉफ्टवेअरमध्ये ते बघतात कुठं कॉपीराईट आहे काय.
हां, हां, हां.
आणि सगळी शहानिशा झाल्याशिवाय ते आर्टिकल प्रकाशित करत नाही.
हां, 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 हां.
तर माझं त्याच्यामध्ये एक आर्टिकल आहे ना, माझ्यासाठी एक बहुमान आहे.
होय, होय. नाही खूप सर मी वाचलं आणि मी <chuckles> खूप छान वाटलं आपल्याला.
<coughs> हा. आणि गंमत अशी झाली सर, मला एक मुद्दा उदाहरण सांगतो मुद्दा म्हणून.
हां. हां.
अं, इंग्लिश मधलं एक असं एक आशिया खंडातलं सगळ्यात मोठं संशोधन पेपरचं एक मासिक आहे, त्याला एशियन क्वार्टरली म्हणतात.
हां, हं, हं. हां, हां, हां.
तुम्ही गुगलवर सर्च करू शकता.
बरं, बरं, बरं.
चार महिन्यातनं एकदाच प्रकाशित होते, म्हणजे ते क्वार्टरली आहे.
हो, हो.
आणि त्या मासिकमध्ये अ, अंक आपला रिसर्च पेपर छापून येणं हा सुद्धा एक फार मोठा भाग आहे.
बरोबर आहे की सर.
कारण ते संपूर्ण आशिया खंडामध्ये जाते आणि म्हणजे सगळ्या विद्यापीठांमध्ये वगैरे.
हो, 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 हो. हं, हं.
आणि माझा त्याच्यामध्ये एक रिसर्च पेपर आला छापून.
बरोबर.
तो अंकही माझ्याकडे आलेला आहे की Spiritual Thoughts of Mahatma Gandhiji with special reference to the My Experiments with the Truth, म्हणजे माझे सत्याचे प्रयोग नावाचं जे पुस्तक आहे त्यांचं, त्या पुस्तकावर आधारित त्यांचे आध्यात्मिक विचार असा मी एक छान रिसर्च पेपर तयार केला आणि तो नेमका त्या मासिकमध्ये छापून आला.
हां, हां, हां. हां, आहे की. हां, हां. हां, हां, हां.
एक म्हणजे ही केवढी मोठी गोष्ट आहे.
होय सर.
परंतु कसं आहे, आता माझी किती सहा पुस्तकं प्रकाशित आहेत ऑलरेडी, हजारपेक्षा जास्त व्याख्यानं झालेलीच आहेत.
हां, हां, हां. होय, होय. तुम्ही सर व्याख्यान ऐकलेत आम्ही.
अ, हा कायम असतं कुठं ना कुठं तरी चालूच असतं.
हो, हो.
आता प- सांगतो ना काय की आता थोडंसं कमी केलं मी, थोडं अगदी ठराविक ठिकाणी जातो.
हां, हां. हो.
परवा इथं रायगडला संपूर्ण रायगड जिल्ह्यातले शिक्षक, प्राध्यापक, प्राचार्य, शिक्षण तज्ज्ञ आणि विचारवंत यांची कार्यशाळा घेतली माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या संस्थेमध्ये.
हो, हो. हां, हां. हां, हां, हां. हं, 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 हं. हां, हां, हां.
आणि यामध्ये औरंगाबाद बोर्डाचा एक, औरंगाबाद मधले एक एक्सपर्ट आणि वाशी बोर्डातले एक एक्सपर्ट आणि मला बोलवलं होतं.
हां.
आम्हा तिघांचे तीन सेशन होते, दीड दीड तासाचे.
हां, हां, हां. हां, हां, हां.
आणि आम्हा तिघांचंही एका दिवसाच्या वर्कशॉपमध्ये तिघांचेही तीन सेशन झाले.
हं, हं, हं.
डायरेक्टर वाशी बोर्डाचे आणि मी एक आणि औरंगाबादचे.
हं, हं.
आणि सांगायला विशेष मला अभिमान वाटतो की या तिघांच्या मध्ये माझ्या सेशनला फीडबॅक हा आउटस्टँडिंग आला.
हो, हो, हो. <chuckles>
म्हणजे आणि हे सगळं कोणी बर शिक्षक आहेत, प्राध्यापक आहेत, प्राचार्य आहेत, विचारवंत आहेत, शिक्षण तज्ज्ञ आहेत, सगळ्यांच्या ह्या ह्याच्यामध्ये मी ते फेसबुकला पण माझी पोस्ट आहे, एफ बी ला.
हां, हां, हां.
म्हणजे असं काम करत राहायचं. आपलं जे काय आहे माहितीये का, स्वस्थ बसून काय होणार नाही आहे.
होय, होय.
काहीतरी माणसांना विचार विचारचक्र नेहमी सुरू राहिलं पाहिजे.
होय, नाही, नाही. अगदी, अगदी, अगदी.
आणि विचारचक्र ज्याचं सुरू राहतं त्याचं अर्थचक्रही ऑटोमॅटिक गतिमान होत राहतं.
होय सर, होय.
असा हा विषय आहे.
<chuckles> सर हाय तुमचं आपल्याला <clears throat> तुमचं हो, हो.
त्यामुळं वाचत राहणे आणि लिखाण करत राहणे असं आहे.
तुमचं सर मला या ते लेक्चर त्यावेळी मला आवडलं सर. पण मी कसं असतं, मी माझी क्वालिफिकेशन तयार करत नाही, तेव्हा सांगणार कसं, म्हणलं सरांना आपण भेटू.
हा हा. नाही नाही, बोलायचं काय हरकत नाही.
<chuckles> मी सर दिंडेवाडीमध्ये गेलो होतो.
काय असतंय. बर.
मग तुमचं सर गाव कोणतं?
दिंडेवाडीच.
हां, मग मला तिथं गेल्यानंतर आठवण झाली, म्हणजे तिथं एक बघा तानाजी शिवडकर म्हणून आहेत.
बर हा.
आणि तुमचं काल काय कधीच परवाच नाव काढलं होतं, मी सूर्य सूर्यवंशी सरांचा विद्यार्थी.
अरे क्या बात है, हो काय.
असं मी पहिला माझ्या तोंडात शब्द गेला, कारण तिथं मी मला ऐकून माहिती होतं की सर ह्याच भागातले असतील किंवा गावचे.
हा दिंडेवाडी दिंडेवाडी हा.
हां, मग तुमच्या ते हायस्कूलचं आहे तिथं पण मी जाऊन थोडा वेळ थांबलो एक तासभर.
कधी किती दिवस झाले?
एक एक महिना झाला असेल.
हा मग आता त्या हायस्कूलकडे जाताना जे सगळ्यात उंच घर लागलं बघा,
हां, हां, हां.
उंच आहे बघा सगळ्यात,
आता ते काय आठवणार नाही मला, पण असेल तिथं.
ते माझं घर.
हो, हो. असं उंचावून टर्न मारला जातो तिथून.
हा, ते माझं घर. हा बघा, आणि जे उंच घर दिसतंय पहिलं ते माझंच घर
हां, हां, हां. हां, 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 हां.
असं आहे.
हो, हो, हो. मग
हा, कधी आता मी असताना जर कधी आलात तर बरंच होईल.
<chuckles>
आणि अ, मला अनपेक्षितपणे का असेना पण कधी ना कधी मी आपल्या अकॅडमीलाही व्हिजिट देतो.
हो, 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 हो सर.
आपल्याला जरा बघता येईल, एकत्र आल्याशिवाय, विचारांची देवाणघेवाण झाल्याशिवाय माणसं कळत नाहीत.
अगदी, अगदी. <chuckles>
पुस्तकं वाचणं सोपं आहे पण माणसं वाचता आली पाहिजे.
माणसं वाचता आली पाहिजे सर.
<laughs> असं आहे ते.
होय.
आहे ना?
होय, असं छोटे पद्धतीने म्हणजे तयार केले, एक धाडस केलंय. म्हटलं अभ्यासात आपण असलं पाहिजे आणि आपल्याबरोबर अ, पुस्तकाचं वाचनमध्ये राहिलो तर आपली प्रगती हळूहळू होईल.
ना, असू दे सर, काय हरकत नाही, प्रश्न नाही. तुम्ही लिखाण काय करता काय?
काय म्हटला सर?
अ, लेखन वगैरे काय करताय काय म्हटलं?
होय, अ, लिखाण करतोय. आता सर मी एक अ, पुस्तकातलं म माझं लिखाण आता चालू आहे.
अरे क्या बात आहे.
होय, होय. एवढा मोठा माणूस किंवा
जेव्हा केव्हा तुमचं पुस्तक प्रकाशित होईल ना तेव्हा त्या पुस्तकावर मी एक छान अभिप्राय तयार करीन.
अगदी, अगदी, अगदी सर.
हा, आवर्जून करेन.
मला आनंद होईल. मला इंग्लिशमध्येच पाहिजे अभिप्राय. कारण माझ्या होय, कारण आपल्या ह्या पुस्तकाचं सर अ, प्रकाशन होणार आहे ते दिल्लीमध्ये होणार आहे.
इंग्लिशमध्येच करू ना, काय अडचण नाही. अरे क्या बात आहे, छान.
होय, त्यासाठी मी जरा खूपच म्हणजे परिश्रम कष्ट घेतलेला आहे याच्यासाठी.
असं
होय, त्याच्या अगोदर तुम्हाला मी वाचण्यासाठी पण मी हे करेन.
निश्चित निश्चितपणानं करू. हा, काही अडचण नाही, केव्हाही सांगा.
हो, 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 हो. चालतेच. <chuckles>
हा, संस्थेची तेवीस एकरामध्ये एक कॉलेज आहे बघा, रामराजे, रामराजे महाविद्यालय, जत जत.
बर, बर. हां, हां. हां, हां. हां, हां.
तिथे एकदा मी गॅदरिंगला चीफ गेस्ट म्हणून गेलो होतो.
बर, बर.
आणि त्या ठिकाणी अ, पुणे विद्यापीठामध्ये मनोज कुमार, डॉक्टर मनोज कुमार म्हणून होते, ते पुणे विद्यापीठाचे हे होते चान्सलर चान्सलर आणि ऍक्च्युली तो साऊथ इंडियन माणूस आहे.
हां. हां, हां. बर, बर, बर. हां, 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 हां.
आणि he was the chief guest and I was the chief speaker.
हां, हां, हां.
आणि नेमकी अडचण अशी झाली, त्या गॅदरिंगला मी गेलो अ, प्रमुख पाहुणे वक्ते म्हणून, आणि मग तिथं मला ही ओळख झाली की हे डॉक्टर मनोज कुमार हे व्हाईस चान्सलर आहेत आपले पुणे विद्यापीठाचे, आणि ते इथं कसं काय?
हां. हां, हां. हां, हां, हां.
मग अ, विचारलं तर म्हटलं सर, म्हटलं I seriously म्हटलं सर मी विचारतो आपल्याला की म्हटलं which language should I talk in, Marathi, Hindi or English?
हां, हां.
असं मी त्या प्राचार्यांना विचारलं. म्हटलं तर ते प्राचार्य म्हणाले तुम्ही आता मिक्स बोलायला पाहिजे, कारण काय होईल म्हणाले, मनोज कुमारना other than Hindi or English he will not understand any other language.
हां. हां, हां, हां. <chuckles>
आणि मुलांना प्युअर इंग्लिश तुम्ही बोलत राहिले तर मुलांची अडचण होईल.
होय, होय. बरोबर.
म्हणजे असं सगळं असल्यामुळं तुम्ही आता तुमच्या कसं सगळं वापरा.
<chuckles> हां, हां, हां.
मग मी तिन्ही भाषामध्ये मराठी, हिंदी, इंग्लिश, आणि ज्या वेळेला भाषण संपलं त्यावेळेला मी एक नेपोलियन बोनापार्टचं एक वाक्य दिलं होतं ते ते वाक्य नेहमी ऐका, तुम्हाला देखील ते फार प्रेरणादायी वाक्य आहे.
हां, हां. हां. हं. हां.
नेपोलियन बोनापार्ट हा सर वयाच्या पंधराव्या वर्षी फ्रान्स देशामध्ये नोकरीसाठी वनवन भटकत होता, पण कुणी त्याला नोकरी दिली नाही.
बरोबर.
पण पंधरा वर्षापासून ते एकतीस वर्षापर्यंत या बहादरानं हिंमत न हरता शेकडो पुस्तकं वाचून काढली, चरित्र आत्मचरित्र वाचून काढली, त्यानं व्यायाम केला, सैनिकी प्रशिक्षण घेतलं, स्वतः घडत गेला आणि वयाच्या बत्तीसाव्या वर्षी फ्रान्स सारख्या बलाढ्य राष्ट्राचा अनभिषिक्त सम्राट बनला.
हं. हां. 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 अरे वाह!
आणि एकदा तो आपल्या आईला लिहिलेल्या पत्रात म्हणतो काय, माझ्या परमप्रिय माते, जोपर्यंत माझ्या खिशामध्ये होमरचं काव्य आणि माझ्या म्यानामध्ये लखलखत्या पात्याची धारदार तलवार असेल तोपर्यंत या जगात मी कुठेही स्वतःचं नशीब काढेन.
हां. हां, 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 हां.
आज मी या पृथ्वी तलाचा मालक आहे, सात ताऱ्यांचा, आयुष्यातल्या साऱ्या वर्षांचा आणि प्रत्येक क्षणाचा मी मालक आहे. मी कुणाचाही गुलाम नाही आणि परिस्थिती आणि मृत्यूचा सुद्धा मला कधी भय वाटत नाही, कारण परिस्थितीवरती नियंत्रण कसं ठेवायचं आणि त्याच्यावरती विजय कसा मिळवायचा हे मला चांगलं ठाऊक आहे. आणि मृत्यूच्या बाबतीत बोलायचं झालं तर मी मृत्यूला सुद्धा घाबरत नाही, कारण माझ्या छातीचा छेद घेणारी बंदुकीची गोळी अजून जन्माला यायची आहे.
हां. बरोबर, बरोबर.
हा नेपोलियन बोनापार्ट एकदा वाचलात ना, छत्रपती शिवाजी महाराज एकदा वाचलात ना तुम्ही, आणि स्वामी विवेकानंद सारखी माणसं वाचली की तुम्हाला काही करायची गरज नाही सर.
हां. बरोबर.
एवढं पंखात बळ निर्माण होतंय की माणूस आकाशाला गवसणी घालणारच. तो कधीही असा अ, किड्या मकोड्यासारखा रेंगटत किंवा रेंगाळत राहणार नाही पृथ्वीतलावर, असा आहे ते.
अगदी, अगदी. हां, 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 हां.
त्यामुळे ही जे आहे ते मला तिथून बळ मिळालं सर.
हां, हां.
ही ही वाक्य त्यावेळा ते सांगण्याचा हेतू माझा असा की प्रगल्भ विचाराने माणसं घडत राहतात आणि त्यासाठी तुम्ही पुस्तकं आणि माणसं वाचायला शिकलंच पाहिजे, असं आहे.
अगदी, अगदी, अगदी. हां. अगदी, अगदी. शिकलं शिकलं पाहिजे. बरोबर.
आणि हे मी त्या ठिकाणी मांडल्यानंतर ते मनोज कुमार मला म्हटले की सर तुम्ही काय बोलला ते मला मराठीत जे बोलत होता ते मला कळत नव्हतं, पण ह्या असंख्य तरुण तरुणींचे ज्या टाळ्या आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य हे ऐकून म्हणाले मी इतका बेहद खुश झालो की समथिंग काहीतरी टेरिबली मोटिवेशनल तुम्ही बोलताय, हे माझ्या लक्षात आलं.
हो, हो. हां. हां. हां, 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 हां.
असं त्यांची ती प्रतिक्रिया होती.
बरोबर.
आणि जेवायला ज्यावेळी बसलो त्यावेळेला ते मनोज कुमारने माझ्याकडे सेल्फीचा आग्रह धरला. तर मी म्हटलं साहेब तुम्ही कुठे मी कुठे.
हां, हां. <chuckles> हां.
हा, मग त्यांना जाताना मी येता येता मी एक छानपैकी एक वाक्य सांगून आलो काय की अपनी जमीन अपना नया आसमान पैदा कर, अपनी जमीन अपना नया आसमान पैदा कर, अरे मांगने से जिंदगी कब मिलते मेरे दोस्त, तू खुद ही अपना नया इतिहास पैदा कर.
हां. हां, हां.
असं असंख्य तरुणांना हे असं आव्हान केलं होतं मी.
हां.
तुम्हाला सांगतो, सगळं जवळपास तीन साडेतीन हजारचा विद्यार्थी मॉब होता ना, सगळे उठून टाळ्या वाजवत राहिले.
हां, हां, हां. हां. <chuckles> अरे वाह, वाह! <chuckles>
आणि ते प्राचार्य म्हणाले आम्ही जिंकलो म्हणाले.
हां, हां, हां.
अ, कारण अ, मनोज कुमारांची भाषा आणि ह्यांचं बाकी त्यांचं तेवढं ते त्यांना समजत नव्हतं, उमजत नव्हतं.
बरोबर.
पण आपण कसं समोरच्या माणसाची नस ओळखून आपण बोलायला पाहिजे.
अगदी, अगदी सर.
हा असा तो विषय आहे.
<chuckles>
असं मी बराच वेळ घेतला आपला.
नाही, नाही. असू दे, असू दे सर.
पण बरं वाटलं आपल्याशी बोलून, जरा छान वाटलं.
<clears throat> नाही, नाही. खूप तुम्हाला सर आनंद झाला तुमचा फोन आला. मी असं मी मला भाग्यवान समजतोय आज मी.
नाही नाही, तुमची प्रतिक्रिया वाचल्यानंतर मी म्हटलं अरे अ, कसं आहे, प्रतिक्रियेवरनं माणसाचं मन कळतं आणि माणसाचे विचार कळतात, त्यामुळं मला राहवलं नाही.
होय सर.
आणि म्हटलं कारण पहिली पहिल्या पोस्ट पहिल्यांदा तुम्ही आणि एकदा प्रतिक्रिया दिली होती, पण त्यावेळी मी एवढं म्हणजे कसं अ, ठीक आहे असं असेल असं म्हटलं.
<chuckles> हो, हो, हो.
आणि आता तुमची प्रतिक्रिया वाचल्यानंतर मला राहावे ना ते.
हां.
मग पहिलं गेलो, सर्च केलं तुमचं ते युट्यूब चॅनल, मग आता त्यातले व्हिडिओ पण बघत बघत जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तस तसं मी बघत जाईन.
हां, हां, हां. <chuckles> हां, हां, हां.
आणि म्हटलं मग चला आता नंबरही मिळाला तर म्हटलं आपण बोलून घेऊ. आता मी सेव्ह केलाय नंबर तुमचा, आता आपण कनेक्टेड राहू.
अगदी, अगदी सर. हो, हो. अगदी, अगदी सर.
हा, ओके, स्टे blessed and स्टे.
<chuckles> आणि जवळ थोडं लक्ष राहू दे सर माझ्याकडे. अ
अरे नक्की. माझा एक मित्र पण आहे स्वामी विवेकानंदला, तो पण हिंदी विषयाचा आहे, सेट पास आहे.
हां, हां. हो, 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 हो.
कदाचित माहिती असेल तुम्हाला, जयसिंगपूरचा आहे तो विद्यार्थी.
अ, असं मला म्हणजे माहीत नाही, त्यांची माहिती घ्यावी लागेल म्हणजे काय आता.
निलेश निलेश जाधव म्हणून आहे, प्राध्यापक निलेश जाधव.
हं. बरं, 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 बरं.
तुमच्यासारखाच आहे तो माणूस, म्हणजे बोलणं अतिशय चांगलं.
<chuckles> हां, हां, हां.
माझा म्हणजे माझा सहकारी तो, माझ्या हाताखाली काम केले त्यानं
हां, हां, हां. अगदी, अगदी. हां, हां.
अं, उत्तूरला असताना. असं आहे.
चालेल, चालेल.
हा, ओके, भेटू आपण, बोलत राहू.
हो, हो. ओके सर.
हा, अच्छा, okay okay sir, God bless you.
ठीक आहे, ठीक आहे सर. धन्यवाद sir. Okay, okay.
Okay.
Thank you, thank you. हो, हो, हो.
हा.